नमस्कार. मुंबईत जे मराठा आंदोलन सुरू आहे त्याच्याबद्दल मला बोलायचं आहे. हे आंदोलन योग्य आहे की नाही योग्य आहे, त्यांच्या मागण्या कायदेशीर आहेत की नाही आहेत, हा प्रश्न वेगळा आहे. हा प्रश्न शिंदे समिती आहे आणि सरकार आहे हे सोडवेल. माझा प्रश्न मराठा जे आपले बांधव मुंबईत आले त्यांच्याबद्दल आहे. त्यांना ना कुठलीही सोय मुंबईकरांनी दिलेली नाही, कुठली म्हणजे कुठलीही सोय सरकारने दिलेली नाहीये. आज त्यांच्यासाठी मोबाईल टॉयलेट काही उपलब्ध करून गेलेत, पण गेले दोन दिवस हे बांधव बिचारे आपले घरदार सोडून इथे आलेत. ते आंदोलन करतायत, त्यांच्या मागण्यांसाठी करतायत, हुल्लडबाजी करायला आलेले नाहीयेत ते इथे. त्यांच्या आंदोलनासाठी त्यांचं त्यांना काही मदत करायला पाहिजे की नको पाहिजे. आता प्रश्न असा आहे की त्यांना आज मी बघितलं सगळीकडे तर त्यांना खायला पोळी देतात आणि पोळीबरोबर चटणी असते किंवा काही ठिकाणी खरडा असतो, काही ठिकाणी बिचारे सुकी भाकरी घेऊन बसलेले आहेत तिथे. काही जण ग्लुकोज बिस्किटावर भागवतायत, काही जणांनी चुरमुरे आणलेत आणि चुरमुरे केले, काही काहींनी गॅसचे सिलेंडर आणले, चुली आणल्यात आणि बिचारे हे लोक रस्त्यावरती स्वयंपाक करतात. आणि जेव्हा रस्त्यावर स्वयंपाक करतात तेव्हा मध्येच पाऊस पडतो. पाऊस पडला की परत गॅस विझवायचा, परत आतमध्ये जायचं. आणि एक दोघांसाठी नाही, हे हजारो लोक इथे आलेले आहेत, गेले दोन दिवस हे लोक इथे आहेत आणि सरकार करतंय काय? माझा प्रश्न असा आहे की सरकार करतंय काय? मी काय बघते, ही आंदोलनं दोन हजार सोळा पासून मराठा बांधवांनी सुरू केलेली आहेत. त्यांच्या ह्या ज्या मागण्या आहेत, ज्या मागण्या जरांगे पाटील आज करतायत त्या मागण्या दोन हजार सोळा पासून ते करत आहेत. दोन हजार सोळा ते दोन हजार आता पंचवीस आलं, सरकार काय करतंय माझा प्रश्न आहे. या समितीला मुदतवाढ दिली, त्या समितीला मुदतवाढ दिली. जरांगे पाटील हे आज जे आलेले आहेत ते त्यांनी सहा महिन्यापूर्वी ही तारीख जाहीर केली होती. म्हणजे सहा महिन्यापूर्वी आपल्या सरकारला माहिती होतं की हे मराठा आंदोलन इथे येणार आहे मुंबईत. परवानगी पण दिलीत ना तुम्ही आझाद मैदानावर त्यांना यायचं, हे सगळं तुम्ही केलं. तुम्हाला इतके दिवस माहिती आहेत, म्हणजे दोन हजार सोळा पासून आतापर्यंत. मध्ये शिंदेंनी, एकनाथ शिंदे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी एक ड्राफ्ट दिला जरांगे पाटील यांच्या हातात आणि त्यांना फसवलं, कारण त्या ड्राफ्टमध्ये तो फक्त एक निविदा, एक ड्राफ्ट होता आणि त्या ड्राफ्टवरती सूचना मागवायच्या होत्या आणि त्या सूचना खूप आल्या आणि म्हणून त्या ड्राफ्टचा कायदा झाला नाही. त्यावेळेस जरांगे पाटील यांची फसवणूक केली, जरांगे पाटील परत गेले तेव्हापासून त्या पण मागण्या आता त्याच आहेत, नवीन मागण्या कुठल्याच नाही आहेत. आणि मग आता जरांगे पाटील मुंबईत आले, त्यांचे हजारो इथे आंदोलनकर्ते आले म्हटल्यावर धावाधाव सुरू करता तुम्ही. हे काही चेष्टा चालवली आहे का? ही जी समिती नेमली होती ती समिती गेले सहा महिने झोपली होती का? तुम्हाला जर त्यांच्या मागण्या माहिती होत्या तर गेले सहा महिने या मागण्या का नाही पूर्ण केल्या? त्याच्याबद्दल तुम्ही जरांगे पाटलांशी सहा महिने गेले चर्चा का नाही झाली? किंबहुना दोन हजार सोळा पासून या मागण्या जर आहेत तर विविध लोकांशी चर्चा होऊन दोन हजार सोळा पासून आतापर्यंत तुम्हाला मार्ग सापडला नाही. तुम्हाला जर हे आरक्षण देता येत नसेल तर सरकारने हे जाहीर करायला पाहिजे की आरक्षण देता येत नाही. तुम्हाला जर हे आरक्षण देता येत असेल त्यातून मार्ग काढायचा आहे. देवेंद्र फडणवीस काय म्हणतात, चर्चेतून मार्ग निघतो. मान्य आहे मला, चर्चेतून मागणी निघतो. मग गेले सहा महिने जेव्हा जरांगे पाटील तारीख जाहीर करत होते तेव्हा चर्चा का झाली नाही? आज ही चर्चा का होती? आज मी म्हणजे चेष्टा चालवली तुम्ही. उपसमितीची बैठक लगेच सकाळी, काल संध्याकाळी उपसमितीची बैठक घेतली, उपसमितीने एक ड्राफ्ट घेतला, जरांगे पाटलांकडे गेले, जरांगे पाटलांनी तो फेटाळून लावला. आज परत उपसमितीची बैठक झाली, मग आता रात्री उपसमितीची बैठक, परत जरांगे पाटलांकडे जायचं, परत त्यांना ड्राफ्ट द्यायचा, परत त्यांनी तो फेटाळायचा, परत आंदोलन सुरू. काय चेष्टा चालवली? ही जी सगळी प्रक्रिया ना, ही चर्चेची आणि त्यांच्याकडे ड्राफ्ट घेऊन जायची, त्यांना दाखवायची, त्यांची मंजुरी घ्यायची, त्याच्यात बदल करायचे, गेले सहा महिने तुम्हाला करता येत नव्हतं. आणि आपलं सरकार काय करतंय? मुख्यमंत्री जे आहेत आपले, ते काल मी बघितलं आणि आज मी बघितलं, गणपती दर्शनात मग्न आहेत मुख्यमंत्री फडणवीस. काल तर दिवसभर अमित शहा होते दुपारपर्यंत, त्यामुळे सगळेजण अमित शहाच्या मागे होते. त्याच्यानंतर त्याच्यानंतर एकनाथ शिंदे जे होते, एकनाथ शिंदे पण अमित शहाच्या मागे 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 फिरत होते दिवसभर, म्हणजे अडीच वाजेपर्यंत. मग अडीच नंतर त्यांनी काय केलं, आज त्यांनी काय केलं, एकनाथ शिंदे सरळ त्यांच्या गावी निघून गेले, दरेगावी. काय तर तिथे त्यांचा गणपती गणेश उत्सव आहे म्हणून. म्हणजे तुम्ही बघा की इथे मराठा बांधव आंदोलन करतायत, पावसात भिजतायत, आजारी पडतायत, भाकरी खाऊन राहतायत, सुकी भाकरी चटणी खाऊन राहतायत. आणि आपले मुख्यमंत्री काय करतायत? आपले मुख्यमंत्री प्रत्येक गणेशोत्सवात जात आहेत आणि गणेश भेटी देत आहेत आणि फोटो काढून घेत आहेत. आपले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय करतायत? एकनाथ शिंदे पण अमित शहाच्या मागे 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 अडीच वाजेपर्यंत फिरले आणि त्याच्यानंतर दरेगावी निघून गेले. आज म्हणे ते घाईघाईने परत आले, घाईघाईने परत आले. तुम्हाला माहिती नाही काय चाललंय इथे ते. आणि आपले दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार ते काय करतायत? ते पुण्यात त्यांचा जो मतदारसंघ आहे तिथे बैठका घेत बसले, त्यांच्या विषयांच्या बैठका घेत बसले तुम्ही. आणि आज ते मुंबईला येणार. म्हणजे तिघही आपले जे आहेत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना पर्वा नाही. तुम्ही बसून हे तुमची जबाबदारी आहे, हे तुम्ही बसून ह्यातनं चर्चेतनं मार्ग काढायला पाहिजे. तुम्ही गणपती दर्शन करताय आणि हे बिचारे रस्त्यावरती हे करताय, हे हे चित्र बरोबर नाही ना. हे मिसमॅनेजमेंट दिसते ही सरळ सरळ. आणि दोन हजार सोळा पर्यंत तुम्ही आता म्हणता की जरांगे पाटील यांच्या मागे विरोधक आहेत. आता भाजपने हे नॅरेशन सुरू केले की जरांगे पाटील यांच्या मागे विरोधक आहेत. काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? जेव्हा तुम्ही सत्तेत नव्हता, जेव्हा तुम्ही विरोधात होता, तेव्हा तुम्ही हेच करत होतात.
हेच करत होतात ना, पाठिंबा देत होतात ना त्यांना, आंदोलनं करत होतात ना, रस्त्यात उतरत होतात ना, मदत करत होतात ना काही काही आंदोलनांना. कशाला सत्ता जे जे सत्तेत आहेत त्यांना उलटवून टाकायला? मग आता तुम्हाला काय प्रॉब्लेम असतील? विरोधक विरोधक हेच करणार, तुम्ही तेच केलं होतं. मग हे आर्ग्युमेंट काय की विरोधक असतील मागे, विरोध आमचा संबंध नाही विरोधकांशी, विरोधक आहेत त्यांच्या मागे की नाहीये. आज प्रश्न असा आहे की हे माझे मराठा बांधव गेले दोन दिवस आणि मला माहित नाही याच्या पुढे किती दिवस आहेत, त्यांचे खूप हाल होत आहेत मुंबईत. त्याच्यातनं मार्ग काढायला पाहिजे जो दोन हजार सोळा पासून तुम्ही काढलेला नाही. जरांगे पाटील जेव्हा आले होते नवी मुंबईत, जेव्हा त्यांनी विजयी गुलाल उधळला होता तेव्हा तुम्ही त्यांना फसवलेलं आहे, तेव्हा सुद्धा ते ह्याच मागण्या करत होते. आणि जर एवढं मोठी सरकारी यंत्रणा चार चार पाच पाच वर्ष लावत असेल एका प्रॉब्लेम सोडवायला, आणि जर इतकी बेफिकीर असेल की त्यांना येऊ दे, त्यांना बसू दे आझाद मैदानवरती, आम्ही गणेश दर्शन करतो, हे बरोबर नाही. तुम्हाला आम्ही आमचे सेवक म्हणून बसवले तिथे, आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात. आणि जर चर्चेने सॉल्व्ह करतात असं फडणवीस साहेब तुम्ही म्हणता ना चर्चेने सॉल्व्ह करणारे, मग चर्चा करा ना दिवस रात्र. बाकी सगळ्या चर्चा दिवस रात्र होतात. गेले सहा महिने जरांगे पाटलांशी का नाही चर्चा केली? गेले सहा महिने आपल्या सरकारचं एखादा समिती का नाही जरांगे पाटलांना भेटायला गेली? मुंबईत आल्यावर तुम्ही हे नाटकं सुरू करता, सकाळी समिती जाते भेटायला, संध्याकाळी समिती जाते, अगदी तुम्ही फार काहीतरी करताय असं दाखवताय. उद्धव ठाकरे तर काही बोलत नाहीत, त्यांनी फरमान सोडलं, मदत करा, मदत करा, बस झालं तुमचं काम. आणि राज ठाकरे तर म्हणतात शिंदेना जाऊन विचारा. म्हणजे जरांगे पाटील परत आलेत आणि ते आंदोलन करतायत, तर त्याला उत्तर राज ठाकरेंनी काय झालं, काय केलं, शिंदेना जाऊन विचारा. कारण गेल्या वेळेस शिंदेनी त्यांना म्हणे विजय उत्सव केला होता ना, आणि मग ते परत का आले ते शिंदेना जाऊन विचारा. राजसाहेब तुम्ही राजकारणात आला आहात, प्रत्येक गोष्टीचं उत्तर तुम्ही द्यायला पाहिजे. तुम्ही शिंदेना जाऊन विचारा सांगू नका. तुम्ही राजकारणात आलात, तुम्ही पालिकेची निवडणूक लढवणार आहात, त्यामुळे तुम्हाला ह्याच्यातनं काय चर्चा सुचतीये आणि तुम्हाला ह्याच्यातनं काय उत्तर सुचतंय हे तुम्ही सांगायला पाहिजे जनतेला की हे होऊ शकतं किंवा हे होऊ शकत नाही. ह्याला विचारा आणि त्याला विचार करू नका तुम्ही. ही ही सुटका नाही, ही पळवाट नाही. सगळ्या पक्षांचं तेच चाललंय, कुणालाही पडलेले नाही त्या मराठा बांधवांची. आणि तुम्ही म्हणता ना त्यांनी वेठीस धरलं मराठी बांधवांनी, मी सांगते तुम्हाला हे वेठीस धरलेलं हे मराठी बांधवांनी वेठीस धरलेलं नाही. आपल्याला वेठीस धरलंय ते मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुंबईला वेठीस धरलेलं आहे. कारण जरांगे पाटलांनी सहा महिन्यापूर्वी तारीख जाहीर केली होती की मी ह्या तारखेला मुंबईत येणार, पण त्यांचा हा प्रश्न जो आहे तो चर्चेतून सोडवणे किंवा ह्या प्रश्नावर आमच्याकडे उत्तर नाही किंवा ह्या प्रश्नाकडे अमुक उत्तर आहे असा करून हा विषय संपवण्याचा प्रयत्न या तिघांनीही केला नाही.
आणि ह्यांनी काही केलं नाही, या तिघांनी, फडणवीस, शिंदे आणि अजित पवार यांनी काही केलं नाही म्हणून आज जरांगेंना इथे यावं लागलंय. त्यामुळे वेठीस जर मुंबईला कोणी धरलं असेल ना तर ह्या तिघांनी वेठीस धरले मुंबईला आणि मुंबईकरांचा राग हा त्या तिघांवर असायला पाहिजे. जरांगे पाटील जे लढतायत ते त्यांच्या आंदोलनासाठी लढतायत, त्यांच्या मागण्यासाठी लढतायत. त्यांनी वेठीस धरलं नाही, त्यांनी रस्ते करून देत आहेत ते. वेठीस आपल्याला ह्या तिघांनी धरले. त्यांचं काम आहे ते, हे त्यांचं काम आहे. हे त्यांची कामं ते करत नाहीयेत, ते भलती कामं करत बसलेत आणि पुढच्या आता आणखीन आणखीन आणखी आणखी ते वाढत जाणार आहे. जर जरांगे पाटलांची प्रकृती होती. आणि आणखीन एक, ते म्हणतात जरांगे पाटलांना राजकारण द्यायचं आहेत म्हणून ते करतायत. असतील ना करत, तुम्ही काय केलं होतं ना वेगळं? तुम्ही पण हेच केलं ना. राजकारणात येण्यासाठी तुम्ही लोक काय काय करता ना ते सगळ्या जनतेला माहिती. तो प्रश्न नाही आहे इथे. जरांगे पाटील राजकारणात येण्यासाठी करतायत का? करत असतील, तो प्रश्नच नाही इथे. ते ज्या त्यांनी मागण्या घेतलेल्या आहेत त्या मागण्या तुम्हाला मान्य आहेत की नाही ते सांगा. आणि हे त्यांनी खूप आधी सांगायला पाहिजे होतं. हे जे नाटकं चालली आहेत ना रोजची, आज समिती भेटते, उद्या समिती भेटते, काय इतके दिवस वेळ नव्हता? राधाकृष्ण विखे पाटील आणि जे सगळेजण आहेत ते जे जम जमतात, काल एकदा जमले, आज एकदा जमले, प्रस्ताव पाठवत आहेत, इतके दिवस वेळ नव्हता तुम्हाला भेटायला? तारखा माहिती होत्या ना जरांगे पाटील कधी येणार ते. त्यामुळे हे हे करू नका. हे तुम्ही विसरून गेलायत की हे सरकार जनतेसाठी. तुमच्या आपापसातले हेवेदावे आहेत ना, त्या हेवेदाव्यात आम्ही भरडलं जातोय. हे सुधारा आणि याच्यातून लवकर मार्ग काढा.